नमस्कार मंडळी, आज चॅलेंजचा दुसरा दिवस आहे आणि आज मी करणार आहे डेकोरेशन गणपती बाप्पाचं. आणि आता मखराचं काम वगैरे चालू केलेलं आहे राणी त्यांच्या घरी. आता मी जरा पेंटिंग वगैरे करतो, तुम्हाला दाखवतो.
पण आलं गरम गरम.
गायज हे बघा, कलर वगैरे करून झालेला आहे. हा एंट्री गेटचं बनवलेलं आहे, जरा त्याचा कलर वगैरे करून घेतला आहे. तर गाईज चला आता मी जेवतो, जरा भूक लागली काय जेवायला मस्त. काय बोलूया
मम्मीने गरम गरम भाकरी केल्या आणि गव्हाची भाजी. आम्ही आम्ही कामामध्ये सगळं डेकोरेशनमध्ये म्हणून आज मम्मीकडे दिलं जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट.
तर आज हे बघा सामान वगैरे काढलेलं आहे, पूर्ण टेबल वगैरे मांडलेलं आहे. आजपासून सुरुवात करणार आहे डेकोरेशनला. आता बघूया, तुम्हाला दाखवतो पुढे कसं डेकोरेशन करणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा.
तुम्ही पण या जेवायला.
चला आता जेवून घेतो पटापट, तुम्ही पण या जेवायला, भूक लागली भरपूर.
जेवायला बनायचं. आमचं घर आता मॅसी झालंय.
मॅसी हे बघ पूर्ण कबाडा झालाय घराचा.
आपल्याकडे बघ, आमचं असं घर नाही आहे ॲक्च्युली, साफसफाई चालू आहे ना म्हणून.
समझ रहे हो?
तर काही चला पुढे कंटिन्यू राहा ब्लॉग. तर गाईज पप्पा आलेले आहेत, आता टेबल वगैरे मांडलेलं होतं, एका साईडचं काहीतरी फली लावायची होती.
होती ना, ती काय बोलत होती माहितीये काय? तिकडे सरकव, तिकडे सरकव, तिकडे सरकव. एक मेंटल होती ना, ती बोलत होती उधर सरका, उधर सरका, फिर बरोबर होने वाला है.
आणि आमचं सामान वगैरे मस्त पेंटिंग करून झालेलं आहे. हे बघा, हे मस्त आपला स्टॉक वगैरे आणलेला आहे.
हे बघा आम्ही हे पण दाखवा ना, आणि हे पण आम्ही यूज करणार आहे. ह्याच्यातून आम्ही खूप काही मस्त मस्त बनवणार आहे.
आता हे गार्डनला आपल्याला हे डिझाईनवाले मस्त स्टॉक घेऊन आलेले आहेत पप्पा, गेल्या वर्षी आणलेलं होतं. आणि आपलं सामान वगैरे मस्त हे डेकोरेशनचं काढलेलं आहे इथे.
ते काय इथे परत येणार रे?
ते पण आत्या बोलली बोलते का ते भिजत ठेव म्हणजे ते निघेल त्याचं ते कलर.
काय हे
हां
याचा काय प्रश्न होता?
साफ करू नको काय नाही तर मी करते बघ आता कसं साफ.
तर गाईस आता मखराचं काम फायनली
हे साफ होणार नाही का?
अरे पाण्यात उंबळवलं ते काय निघालं की नाही?
चालू झालेलं आहे आपला.
ये इसको निकालना यहाँ से कागज
ए निकाल ग बर्तन
हो तो निघाला. आता बघा तुम्ही, की आता
निकाला हो.
काय काढू काय काढू
धीरज आता ते सगळं करतोय.
पाठ काढी करतो
आमचा हा गणपतीचा टेबल आहे.
हात काढू.
आता फायनली दहा दिवसामध्ये गणपतीचं आगमन होणार आहे. तर सगळे खूप एक्सायटेड आहे, आता काय होणार काय नाही.
चला गणपती बसला,
हा बघा आमचा नवीन गणपती बसलाय.
चला इकडे गणपती बसलेला आहे आपला.
बघा आमची मम्मी, आमची मम्मी टी व्ही बघते, क्राईम पेट्रोल. हे बघू, हा बघा क्राईम पेट्रोल बघते ती. गणपतीचं येणं आणि मम्मी क्राईम पेट्रोल.
कसं लावतो हा म्हणा कसं गेलो
आणि इथे
आता मामा माझ्या मम्मीला शिकवतोय कसं करायचं डेकोरेशन, आणि मम्मी
हे असा असा या सपोर्ट येणार इथे.
तू पडणार ना.
शिकते.
कुठली ही वाली ना,
अशी तिरकस बांधली होती, अशी बांधली होती ना, हा, अशी बांधली होती बघ, अशी बांधली होती.
ही वाली ना.
पूर्ण बिल्डिंग भरलेली आहे पाण्याने.
आता जाणार आहे डायरेक्ट त्या साईडला, आपल्याला पुट्टा हवाय म्हणून. आणि पाऊस आता दिवसभर पाऊस पडतोय. काय काय पाणी भरलंय बघा इकडे, पूर्णपणे बिल्डिंग पूर्ण भरली इकडे. हे बघा केवढा पाणी भरलंय. तर गाईज मी आता चाललेलो आहे घरी अर्नाळ्यात. खूप पाऊस आहे म्हणून शूट वगैरे करायला भेटत नाही. तर हे बघा किती पूर्ण अंधार केलेला आहे पावसाने इकडे. गाईज हे बघा पूर्ण पाऊस झालेला आहे. आता डायरेक्ट घरीच भेटूया. आता ब्लॉग बंद करतो, डायरेक्ट घरी भेटू आता. चलो गाईज हे बघा आमच्या मकराचं काम चालू आहे इकडे. काय बनवतं माहितीये का? हे बघा गाईज कटिंगचं काम चालू आहे.
थांब ना ते
गाईज हे बघा पुट्याचे डिझाईन वगैरे बनवून ठेवलेले आहेत इथे.
मोठ्या
मस्त काका वगैरे आतमध्ये घुसले आहेत.
ही मधी पहिल्या मी मधी शिरीष आहे बघ.
गाईज आता गणपती आलेलेच आहेत. काय बोलता
या वर्षी मकर करायचा मूड नाही मिळत
कोणाचं?
माझा असं.
तात्याचा मखर करायचा मूड नाही मिळत तरी पण मखर करायला लागल्यात. मस्त डिझाईन वगैरे बनवायला लावलेत. आता बॅकग्राऊंड तयार करायला लावलंय मखराचं आपल्या. आणि मॅडमने मला सजवलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा गाईज,
या तेलापासून
ये बढ़िया लग रहा है, तेरे को चाहिए क्या? लेना. अरे लेना. ए कैसे पडली?
आयला ते आयला.
थांब थांब, घाल घाल घाल. अरे गाइस, ये देखो कैसा बना दिया मेरे को.
एवढं तरी वेण्या घालते तर.
ओ वाह, मैंने कहा अरे गाइस बुऱ्या काही तर बनवलं आहे बाबा ना.
सपोर्ट दिला.
आणि वेणी घालायला लावले. आरती घाल म्हणजे
कोणतं गेलं तिथं
गाणं बोले बंद झालं.
मी मी बोलते मी तुम्हाला समजलं पण नाही.
आरती बांधा म्हणजे
बघ कशी बांधिले.
बांध.
भाई को ले लिया है, लड़की बनाने वाले अभी.
पेक्षा माहीत
अरे म्हणजे इज्जत नका रो नाही.
इज्जत आहे का तुला?
हे बाई बारीक, हे बाई बारकी आहे.
हो याने वेणी गाईस, टोपी बघा पंधरा रुपये वाली, कशी वाटते सांगा.
ते कटत कटत
नाही, आम्ही वेड्या बांधला आता.
आई का नाही? गाईस, सिंगर आले ना तिकडे बघा.
वो दिन जिंदगी का आखिरी.
दिन होगा क्या हुआ.
बोंबील खाऊन धीरज पादा,
नंतर
हा काय
बुरे गशन पादा.
रेकॉर्ड झालाय बोंबील खाऊन पादा
बोंबील खाऊन धीरज पादा.
मैं नहीं पादा सुनते लग्न.
सुटणार झालं.
तो चलो गाइस, ये बस मैं टोपी निघते
नको मला मी
की सारखी दिले बस.
चलो गाइस, अभी हम
हो काढ निघते बाहेर निघते.
मला सुटतं.
तिला घाल, तिला घाल
अरे ही मम्मी काय?
साईडला बाई
काय ठेवू बापू?
यार निघते बघ हिची.
काय ठेवू बापू सर?
तर चलो गाइस, दाखवतो काय करायला लागलोय घरात.
त्याला येणार काय
मखराच्या मध्ये आता डिझाईन वगैरे करायला लागलं बॅकग्राऊंड.
आता हे कसं आहे?
वा आई आहे ना, आई मारीन ना. गाईस, आता घराची बॅक सॉरी मखराचं बॅकग्राऊंड वगैरे करायला लागलं, तुम्हाला दाखवतो.
कटून टाकला राहू द्या. आता कुठं वाकडं आहे
चला गाईस, तर आपला मखराचं काम वगैरे करतो, दाखवतो पटापट.
कापला का?
टोपी जरा बसत नाही डोक्यात.
काका
तो चलो गाइस, आगे बढ़ते हैं अपने. हे दाखव टोपी, टोपी पाहिजे दे. गाईस, बुऱ्या बघा कसं दिसतो.
तेव्हा असं ते म्हणून
वा काय दिसते बुऱ्या.
मी कशी की तुम्ही
गाईस बघा, असे बोलतात मी कामं करायला लागलाय तरी वाट लावली माझी, इज्जत घालवली पूर्ण.
काय नाही, कामाचं सासवडीच फक्त करण्याचं कामाचं आहे.
काय नाही. तर गाईस बघा, आम्ही एवढं काम करतो तरी बघा ओय तोडलं तरी.
तोडलं नाही निघाला.
त्याच्याही भतीजे.
हे बघा दादा लागलाय धंद्या पण लावला दादाला.
ओ चाचा, कब तयार हो गया? ते काय गुढी काय त्या गडीला काय म्हणते?
लाईव्ह आलाय.
ओ चाचा, कर रहे हो?
घोडी मकर कर हो.
देखो गाइस, हम हैं
हा काकी, माझं आपले शौद औषधी दादांच्या खोली आहे बा.
तर काय चला भेटूया आता उद्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघूया. भेटतो.
शुभमदाच्या खोलीतून बघ चंद्राम यायला लागले आणि ही किचन मधून यायला लागले.
आज दुसरा दिवस संपलेला आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला like करा, शेअर करा, कमेंट करा
हो, तर का इकडून आली का यायला लागली.
अशी उठली की
आणि subcribe करायला विसरू नका. चला भेटूया उद्या, बाय बाय.
हा हा
बाय बाय गाईस, बाय.
हा तो कुचो हा पछा.